अजित डोवाल हे भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून सुप्रसिद्ध आहेत. त्यांचा जीवन प्रवास, त्यांच्या साहसी कारवाया आणि देशाच्या सुरक्षेसाठी त्यांनी केलेलं योगदान हे एखाद्या चित्रपटाच्या कथेसारखंच आहे. डोभाल यांना भारताचे चाणक्य म्हणूनही ओळखलं जातं. त्यांना भारतीय जेम्स बॉण्ड म्हणूनही ओळखलं जातं. त्यांची रणनीती, धाडस आणि नेतृत्व गुण देशाच्या संरक्षणासाठी महत्त्वपूर्ण ठरले आहेत. डोवाल यांना भारताचं चाणक्य, जेम्स बॉण्ड का म्हटलं जातं, समजून घेऊयात मिशन पॉलिटिक्सच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी समीक्षा. अजित डोवाल यांचा जन्म वीस जानेवारी एकोणीसशे पंचेचाळीस रोजी उत्तराखंड मधील पौरी गढवाल इथं झाला. त्यांचे वडील भारतीय सैन्यात मेजर होते, त्यामुळे त्यांना लहानपणापासूनच देशसेवेची प्रेरणा मिळाली. डोवाल यांनी राजस्थानमधील अजमेर येथील भारतीय सैनिकी शाळेतून शालेय शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर त्यांनी आग्रा विद्यापीठातून अर्थशास्त्रात पदव्युत्तर शिक्षण घेतलं. एकोणीसशे अडुसष्ट साली अजित डोवाल यांनी पहिल्याच प्रयत्नात युपीएससी परीक्षा उत्तीर्ण केली आणि भारतीय पोलीस सेवेत म्हणजेच I P S मध्ये प्रवेश केला. केरळमधील कोट्टायम जिल्ह्यात सहाय्यक पोलीस अधीक्षक ए एस पी म्हणून त्यांनी कारकिर्दीची सुरुवात केली. एकोणीसशे एकाहत्तरच्या अखेरीस थलासेरी, केरळ इथं हिंदू मुस्लिम समुदायांमध्ये मोठ्या प्रमाणावर दंगली भडकल्या होत्या. स्थानिक प्रशासनाला परिस्थिती हाताळणं कठीण झालं होतं. अजित डोवाल यांना केरळचे गृहमंत्री के करुणाकरण यांनी विशेषतः या दंगलीचं निराकरण करण्यासाठी पाठवलं होतं. डोवाल यांनी गुप्तचर माहिती गोळा करत दोन्ही समुदायांशी संवाद साधला, ज्यामुळे दंगली शांत करण्यात यश आलं. ही मोहीम अजित डोवाल यांच्या कारकिर्दीतील पहिली मोठी कामगिरी होती, ज्यामुळे त्यांची रणनैतिक कौशल्य आणि शांतता प्रस्थापित करण्याची क्षमता अधोरेखित झाली. या यशस्वी मोहिमेमुळे त्यांना Intelligence Bureau मध्ये महत्वाची भूमिका मिळाली आणि त्यांची राष्ट्रीय सुरक्षा क्षेत्रातील कारकीर्द सुरू झाली. त्यांच्या गुप्तहेर कारवाया आणि राष्ट्रीय सुरक्षा आपण पाहूयात. मिझोरम ऑपरेशन एकोणीसशे बहात्तर मध्ये अजित डोवाल यांची नियुक्ती गुप्तचर विभागात झाली. मिझोरममध्ये एम एन एफच्या बंडखोरीला थांबवण्यासाठी त्यांनी गुप्तहेर म्हणून काम केलं. त्यांनी एम एन एफच्या सात कमांडरना भारताच्या बाजूने वळवलं आणि मिझोरममध्ये शांतता प्रस्थापित केली. दुसरं, सिक्कीमचे भारतात विलिनीकरण. सिक्कीमच्या राजाला कमजोर करण्यासाठी त्यांनी स्थानिक राजकीय पक्षांना समर्थन दिलं. त्यांच्या योजनांमुळे सिक्कीमचा भारतात विलय झाला आणि तो भारताचा बावीसावा राज्य बनला. सर्जिकल स्ट्राईक दोन हजार सोळा. उरी हल्ल्यानंतर भारतीय लष्करानं पाकिस्तान व्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळांवर सर्जिकल स्ट्राईक केले. या मोहिमेची आखणी अजित डोवाल यांच्या नेतृत्वाखाली झाली होती. या स्ट्राईकमध्ये सात दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यात आले आणि अडोतीस दहशतवादी ठार झाले. ही कारवाई भारताच्या डिफेन्स ऑफेन्स धोरणाचा भाग होती. Balakot Air Strike दोन हजार एकोणीस. पुलवामा हल्ल्यानंतर भारतीय वायुसेनेनं पाकिस्तानमधील बालाकोट इथं दहशतवादी प्रशिक्षण शिबिरांवर हवाई हल्ला केला. डोवाल हे या गुप्त मोहिमेचे मुख्य नियोजक होते. या स्ट्राईकमुळे पाकिस्तानला मोठा धक्का बसला होता. एकोणीसशे एकाहत्तर नंतर पहिल्यांदाच भारतानं पाकिस्तानच्या हद्दीत जाऊन अशी मोठी कारवाई केली होती. बलुचिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीर. अजित डोवाल यांनी बलुचिस्तानमधील असंतोषाला चालना देण्यासाठी धोरणात्मक उपाययोजना केल्या. यामुळे पाकिस्तानच्या अंतर्गत सुरक्षेला धक्का बसला. त्यांनी स्पष्टपणे इशारा दिला होता की जर पाकिस्ताननं भारतावर दहशतवादी हल्ले सुरू ठेवले तर बलुचिस्तान गमावण्याची वेळ येईल. पाकव्याप्त काश्मीरबाबत त्यांनी कठोर भूमिका घेतली असून त्या भागात मोठ्या ऑपरेशनची तयारी सुरू असल्याचे संकेत दिले आहेत. पाकिस्तान विरोधातील आंतरराष्ट्रीय दबाव. डोभाल यांनी आंतरराष्ट्रीय व्यासपीठांवर पाकिस्तानमधील दहशतवादाचा मुद्दा सातत्यानं मांडलाय. त्यांनी शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन आणि अन्य मंचांवर लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मद यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली. त्यांनी अमेरिकेसह इतर देशांशी चर्चा करून पाकिस्तानवर दबाव आणला, विशेषतः विंग कमांडर अभिनंदन वर्धमान यांची सुटका करण्यासाठी. डिफेन्सिव्ह ऑफेन्स धोरण. डोभाल यांच्या डिफेन्सिव्ह ऑफेन्स धोरणामुळे भारतानं केवळ बचावात्मक भूमिका न घेता शत्रूच्या कमजोर भागांवर प्रहार करण्यास सुरुवात केली. या धोरणामुळे पाकिस्तानला सतत दबावाखाली ठेवण्यात आलं आहे. त्यांनी स्पष्ट केलंय की भारत आता फक्त चौकीदार राहणार नाही, तर शत्रूच्या कारवायांना त्यांच्याच भूमीवर उत्तरही देईल. गुप्तचर मोहिमा. एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धाच्या काळात डोभाल यांनी सात वर्ष पाकिस्तानमध्ये व्यापाराच्या वेशात गुप्तचर म्हणून काम केलं. त्यांनी मिळवलेल्या माहितीमुळे भारताला युद्धात महत्वाचा फायदा झाला. त्यांनी दहशतवादी नेटवर्कमध्ये मोल्स तयार करून पाकिस्तानमधील अनेक कारवाया उधळून लावल्या होत्या. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून भूमिका. कलम तीनशे सत्तर रद्द करणं, जम्मू आणि काश्मीरचा विशेष दर्जा रद्द करण्याच्या ऐतिहासिक निर्णयानंतर निर्माण झालेली सुरक्षा स्थिती हाताळण्यासाठी डोभाल यांनी महत्वाची भूमिका बजावली आहे. त्यांनी स्थानिक लोकांशी संवाद साधून आणि सुरक्षा यंत्रणा मजबूत करून परिस्थिती नियंत्रणात ठेवली. काश्मीरमधील शांतता राखण्यासाठी त्यांनी धोरणात्मक उपाययोजना केल्या, ज्यामुळे मोठ्या प्रमाणावर हिंसाचार टाळता आलाय. नक्षलवाद आणि ईशान्य भारतातील बंडखोरी. नक्षलवाद्यांविरोधातील मोहिमा अधिक प्रभावी बनवण्यासाठी डोभाल यांनी गुप्तचर प्रणाली सुधारली. ईशान्य भारतातील बंडखोरी संपवण्यासाठी त्यांनी यशस्वी क्रॉस बॉर्डर ऑपरेशन्स केले, ज्यामुळे शांतता स्थापन झाली. ऑपरेशन ब्लॅक थंडर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. सुवर्ण मंदिरातील दहशतवाद्यांना बाहेर काढण्यासाठी त्यांनी गुप्त माहिती पुरवली, ज्यामुळे ही मोहीम यशस्वी ठरली. चीन बरोबरचे संबंध आणि सीमावाद.
डोकलाम विवादाच्या वेळी त्यांनी चीनबरोबरच्या वाटाघाटींमध्ये महत्वाची भूमिका बजावली, ज्यामुळे संघर्ष टाळला गेला. गलवान खोऱ्यातील संघर्षानंतर भारताच्या सीमावर्ती सुरक्षेला अधिक बळकटी देण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. अजित डोवाल यांना त्यांच्या उल्लेखनीय योगदानासाठी अनेक प्रतिष्ठित पुरस्कार आणि सन्मानही प्राप्त झालेत. Kirti Chakra एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. अजित डोवाल हे भारताचे पहिले पोलीस अधिकारी आहेत ज्यांना Kirti Chakra, भारताचा दुसरा क्रमांकाचा शांततेचा काळातील शौर्य पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. हा पुरस्कार पूर्वी फक्त सैन्य अधिकाऱ्यांसाठी राखीव होता. डोवाल यांना त्यांच्या उत्कृष्ट सेवेसाठी राष्ट्रपती पोलीस पदक प्रदान करण्यात आलंय. हा सन्मान त्यांच्या गुप्तचर आणि सुरक्षा क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीसाठी होता. त्यांनी I P S अधिकारी म्हणून केवळ सहा वर्षांच्या सेवेनंतर पोलीस पदक मिळवलं. ते हा सन्मान मिळवणारे सर्वात तरुण अधिकारी ठरले. अजित डोवाल यांनी आपल्या गुप्तचर आणि राष्ट्रीय सुरक्षा क्षेत्रातील कामगिरीनं भारताच्या संरक्षण धोरणाला नवी दिशा दिली आहे. त्यांच्या शौर्यपूर्ण कार्यासाठी आणि दूरदृष्टीसाठी त्यांना अनेक प्रतिष्ठित पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. ते देशाच्या इतिहासातील एक आदर्श व्यक्तिमत्व ठरलेत. ह्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.